सोडिले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार. देशासाठी आपल्या जीवनाची बाजी लावणाऱ्या थोर महापुरुषांना प्रथम वंदन करतो व माझ्या भाषणास सुरुवात करतो. सूर्याप्रमाणे तेज देणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे गुरुजन वर्ग आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम सर्वांना 26 जानेवारी निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. 26 जानेवारी 1949 रोजी आपल्या भारत देशाने राज्यघटना स्वीकारली. राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तयार केली. खरंच आजचा दिवस सोन्याचा दिवस म्हणावा लागेल, कारण संविधान आहे म्हणूनच आज आपल्या भारत देशात वेगवेगळ्या जाती धर्माची लोक, वेगवेगळ्या भाषा बोलणारे लोक सुखी समाधानात राहत आहे. विविधतेत एकता आहे म्हणूनच आज आपला भारत देश महान, म्हणूनच आज आपला भारत देश महान. मित्रांनो, जाता जाता एवढं बोलू इच्छितो की मोबाईलचा अतिवापर टाळा, वेगवेगळ्या व्यसनांपासून दूर राहा आणि चांगल्या मित्रांच्या संगतीत राहा. झाडे आपल्याला ऑक्सिजन देतात, फळे देतात, फुले देतात, सावली देतात. म्हणून म्हणतो, झाडे लावा, झाडे जगवा. पाणी हेच जीवन आहे, म्हणून पाणी वाचवा. मित्रांनो, जर आपल्याला या बदलत्या जगात जर टिकायचे असेल तर AI टेक्नॉलॉजीचा वापर करून स्वतःला डेव्हलप करा. प्रदूषणामुळे आपल्या जीवावर खूप घातक प्रभाव पडत आहे, म्हणूनच म्हणतो प्रदूषण टाळा, आरोग्य पाळा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.